सीना नदीला आलेल्या महापुरातील बाधितांना मदत करण्यासाठी दानशूर व्यक्तींनी पुढाकार घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
सीना नदीला महापूर आला असून यामध्ये अठ्ठ्याऐंशी गावं बाधित झाली आहेत. अनेक कुटुंबांचे संसार उघड्यावर आले आहेत. जिल्हा प्रशासन मदत करत असून आणखीही दानशूर व्यक्तींना मदत करायची असल्यास जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हास्तरीय मदत कक्षाशी संपर्क साधावा. मदत करायची असल्यास आटा, कपडे, ताडपत्री, मेणबत्ती, टॉर्च लाईट, भांडे, साबण, हरभरा डाळ, मीठ, चादर, सतरंजी, मिल्क पावडर, तेल अशा वस्तू मदत कराव्यात, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
आम्हाला तांदूळ द्यायचे, पण तांदूळ ऑलरेडी मी पी डी एसमधून दहा किलो प्रति कुटुंब मोफत तांदूळ देत आहोत, त्याची दे तो देण्याची आवश्यकता नाही आहे. आता गहूवर मी येतो. गहू जर तुम्ही दिला आणि त्या गावठाणमध्ये विद्युत नाही आहे तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे. तर ज्या गावामध्ये विद्युत नाही आहे त्या गावामध्ये तुम्ही आटा द्या, तो जास्त उपयोगी राहील. जर तुम्ही तालुकास्तरीय मदत कक्षाला कॉल केला आणि तिथे तिथे तुम्ही विचारलं तर आम्ही सांगू शकणार की अमुक अमुक गावामध्ये विद्युत कनेक्शन नाही आहे, त्या ठिकाणी तुम्ही आटा हे करा. तसेच जर विद्युत कनेक्शन नाही आहे तर त्या ठिकाणी मोमबत्ती, जे डासची अगरबत्ती असते, कछुआ छाप असेल किंवा टॉर्च, इमर्जन्सी लाईट यांची जास्त आवश्यकता आहे. तर माझे म्हणणे एवढेच म्हणणं आहे की जे आपल्याला वाटप करायचे, आम्हाला कुठल्या कुठल्या वस्तूची आवश्यकता आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो, आता मी सांगणार. आणि कुठल्या गावामध्ये कुठली गो काय वस्तूची आवश्यकता आहे तो पण आम्ही तालुका मदत तालुकास्तरीय मदत कक्ष आणि जिल्हास्तरीय मदत कक्षमध्ये जर तुम्ही कॉल केला तर तिथून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल.